प्रश्न क्रमांक सहा. अध्यक्ष महोदय, मुंबई ते सिद्धार्थ नगरमध्ये महानगरपालिकेच्या सफाई कामगारांची सेवा निवासस्थाने बांधलेली आहेत. या जे निवा-, निवासस्थाने आहेत ते अत्यंत दुरावस्थेत आहेत आणि इथे कायमस्वरूपाची पाण्याचीही व्यवस्था नाहीये आणि त्यामुळे तात्पुरत्या, तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये टँकरद्वारे पाणी भरत होते आणि त्या पाण्याचा दाब इतका जास्त होता की एका तिथे बालिकेचा, एका मुलीचा तिथे बळी गेलाय, तीन लोक जखमी झाले तिथे, तीन कामगार. हे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही घटना घडलेली आहे आणि त्यामुळे ह्या जे सफाई कामगारांचे जी घरं बांधलेली आहेत त्या घराची दर्जा चांगला नाहीये, तिथे राहण्याजोग्य परिस्थिती नाही, पण नोकरीसाठी आणि आर्थिकदृष्ट्या परवडत नाही आणि नाईलाज म्हणून ती गरीब लोक आहेत ती तिथे राहत आहेत. तर माझा असा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे निकृष्ट दर्जाचे कोण काम जे कोणी केले आहे त्यांच्या चौकशी होणार का, त्यांच्यावर कार्यवाही होणार का? आणि त्यांना आपल्या माध्यमातून मी एवढी इच्छा व्यक्त करते की ह्या सफाई कामगारांसाठी चांगल्या दर्जाची निवासस्थानं तयार व्हावीत आणि ज्या मुलीचा बळी गेलेला आहे तिला आर्थिक मदत मिळाली तिच्या घरां घरच्याला, एवढी मी अपेक्षा करते.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सत्तावीस हजार नऊशे सफाई कामगारांना जी योजना आहे सेवा निवासस्थाने पुरवण्याचं, त्याचं हे काम सुरू होतं. त्याच्यासाठी कामगारांचा एक कॅम्प तयार केला होता आणि कामगारांच्या कॅम्पला पाणी पुरवठ्यासाठी एक टाकी बांधलेली होती. त्या टाकीला पाण्याचं प्रेशर वाढल्यामुळे ती टाकी फुटली आणि त्याच्यामध्ये नऊ वर्षाच्या एका मुलीचा मृत्यू आला होता. तीन लोक त्याच्यामध्ये जखमी झाली होती. अडीच लाख रुपयाचं कॉम्पेन्सेशन ठेकेदारानं त्या मुलीच्या कुटुंबाला दिलेलं आहे आणि जे काही जखमी होते त्या जखमींचा खर्च देखील त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे महानगरपालिकेचा हा कर्मचारी नव्हता किंवा महानगरपालिकेमध्ये काम करणारा कोण अधिकारी नव्हता. जिथं कामगारांचा कॅम्प होता तिथली ही टाकी फुटलेली आहे, जी तात्पुरती व्यवस्था केलेली होती आणि त्याला कॉम्पेन्सेशन दिलेलं आहे.
प्रश्न बोला.
अध्यक्ष महोदय, हे काम जे आहे सिद्धार्थनगर का आश्रय योजनामध्ये चालू आहे आणि पायलट प्रोजेक्ट म्हणून एक बिल्डिंग तिकडे तयार झाली आहे. जे बिल्डिंग तयार झाली आहे त्याच्यामध्ये लई प्रॉब्लेम आहे. माझ्या आपल्याला मंत्री महोदय निवेदन आहे की तुम्ही आदेश द्या की त्याच्यामध्ये जे त्रुटी आहे ते दुरुस्त करून घेणार येईल.
अध्यक्ष महोदय, इमारत तयार होऊन जर त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्या असतील तर त्या त्रुटी ताबडतोब दूर करण्याचे निर्देश हे महानगरपालिकेला दिले जातात.
चला, प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.